नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. आपण सर्वजण मला ओळखता. आजच्या व्हिडिओमध्ये ज्योतिषी याविषयी मी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे, कारण भरपूर कमेंट असतात की ताई तुमची अपॉइंटमेंट आम्हाला मिळत नाही आहे, या जर अपॉइंटमेंट मिळाली तर तारीख खूप लेट आहे. काही जणांचं असं म्हणणं असतं मला की आम्ही जेव्हा आमच्या ज्योतिषांकडे जात आहे, आमचे फॅमिली ज्योतिष आहे या आम्ही दुसरीकडे कुंडली दाखवायला गेलो आहे, तर आमच्या मुलाच्या पत्रिकेत या मुलीच्या या आमच्या स्वतःच्या कालसर्पदोष आहे, कोणाला मंगळ दोष सांगितलेला आहे, मग अशा वेळेस आम्ही काय करायला पाहिजे. आता काही ज्योतिषी आम्हाला असे पण सांगतात की तुम्ही कालसर्पाची पूजा करा, तुम्ही नाशिकला जा, तुम्ही इकडे जा, ती पूजा 35,000ची, 30,000ची, कुठे 40,000ची होते. जर मांगलिक असेल तर त्यांनी काय करावं, मांगलिकनी मांगलिकसोबत लग्न नाही केलं तर दोघांपैकी एकाचा मृत्यू होतो का? असे भरपूर काही प्रश्न मला आपल्या यूट्यूब चॅनलवर कमेंट बॉक्समध्ये विचारले जातात. पण मी याआधी पण आपल्या चॅनलवर मंगळ दोष काय करतो याविषयी व्हिडिओ बनवलेला आहे, कालसर्प दोषविषयी पण आहे. जर आपल्या स्वामी रिअलायझेशन चॅनल बघितलं तर प्लेलिस्टमध्ये याची उत्तर आहे. पण आज मी आपल्या सगळ्यांना सांगणार आहे की मी पण एक ज्योतिष आहे. जसं माझ्याकडे क्लायंट आले तर मग मी काय उपाय देते, मी पण पूजा करायला सांगते का, असा आपल्या सगळ्यांना पण प्रश्न पडत असेल ना की मंगळ दोष आहे तर ताई आपल्याला काय गाईड करतील. सगळ्यात आधी मी खूप प्रॅक्टिकली आहे. तुमची कुंडली आहे, जसं 12 घरं आहेत पूर्ण, तर त्या कुंडलीमध्ये कोणता काही दोष असो, कालसर्प दोष असो, मंगळ दोष असो, तर मी तुम्हाला उपाय देणार आणि प्रॅक्टिकली तुम्ही कसं जीवन जगायला पाहिजे याविषयी मी तुम्हाला मार्गदर्शन करत असते. जर आता सगळ्यांचे वेगवेगळं मत असते, सगळ्यांचं ट्रीटमेंट करण्याची पद्धत वेगळी असते. आता गळ्याचे डॉक्टर आहे तर एकाची पद्धत वेगळी राहील, दुसऱ्याची वेगळी राहील ना. मग तशाच प्रकारे मी ज्योतिष आहे तर माझी पद्धत वेगळी आहे. सगळ्यात आधी जर तुम्हाला कोणता दोष असेल तर काही असेल तर काही जण तुम्हाला सांगतात की तुम्ही हे करा, 22,000ची पूजा करा, 30,000ची पूजा करा. तर मी या गोष्टी नाही मानत. मला वाटते बिमारी तुम्हाला आहे आणि टॅबलेट्स तुम्ही समोरचा घेताय तर मी या गोष्टीला मानत नाही. अशा वेळेस मी तुम्हाला काही हनुमानजींचा उपाय देईल, या कालसर्प दोष असेल तर महादेवाचा देईल. असे भरपूर काही उपाय मी आपल्या सगळ्यांना देत असते, मार्गदर्शन करते. का आहे तुमच्या ग्रहदशामध्ये हे का सांगितलेलं आहे, तुम्ही त्याच टाइमला जन्माला आले हे असं का, अशा भरपूर काही गोष्टी आपली कुंडली सांगत असते. तर खूप जण म्हणतात उपाय सांगा, उपाय सांगा. मी नेहमी उपाय सांगत असते की तुम्हाला काय करायचं आहे, म्हणून आपल्या चॅनलला व्हिडिओ बघा. ज्यांना पण वाटतं की मला माझ्या कुंडलीमध्ये भरपूर काही कन्फ्युजन आहे, मला मंगळ दोष आहे, मला हा दोष सांगितला, तो सांगितला, मनासारखा वर वधू मिळत नाही आहे, काय करायला पाहिजे काय नाही. खूप जण म्हणतात की माझ्या हातात तर सक्सेसची रेखाच नाही, तर मग मला कधी सक्सेस मिळणार की नाही. असं नसतं.
तुम्ही देवाच्या घरून आहे, देवाने काही ना काही तर तुम्हाला दिमाग दिलेला असतो ना. असं थोडी नाही की तुम्हाला दिमागच नाही आहे, असं कोणीच नसतं. सगळेजण काही ना काही एक वाईटही गुण घेऊन येतो आणि चांगला पण गुण घेऊन येत असतो. फक्त ज्योतिषी तुम्हाला सांगतं की तुम्हाला याच्यातून तुम्ही काय करायला पाहिजे, तुम्हाला खूप चांगलं गाईड करतं. फक्त तुम्हाला माहीत असायला पाहिजे की तो ज्योतिष तुम्हाला काय गाईड करत आहे. म्हणून खूप जण म्हणतात भविष्य भविष्य जर ज्योतिष सांगत असेल तर मग कशाला सगळेजण मागे राहतील ना. म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगते की तुम्ही जेव्हाही ज्योतिषानुसार मार्गदर्शन घेता तर तुम्ही ते फॉलो करा. फक्त तुम्हाला समोरचा ट्रीटमेंट करणारा व्यवस्थित मिळाला पाहिजे. तर अशा प्रकारे मी गाईड करते. माझी अपॉइंटमेंट जर तुम्हाला फेस टू फेस घ्यायची आहे तर मी पुण्याला राहते. कॉलवरही काही जण आता पुण्याला नाही येऊ शकत तर ते कॉलवर सुद्धा घेऊ शकतात. मी वास्तू तुमच्या प्रॉपर्टीवर येऊन, तुमच्या घरी येऊन तुम्हाला मार्गदर्शन करते. आता खूप जण विचारताय की ताई तुमचा फोन लागत नाही. मी कॅनडाला आलेली आहे, माझे मिस्टर इथे जॉब करतात. मी आता जूनच्या एंडिंगपासनं परत आपलं जे रुटीन आहे ते सुरू होणार आहे. आणि आपल्या स्वामी रिअलायझेशनच्या यूट्यूब चॅनलला जो नंबर आहे तो माझ्या ऑफिसचा नंबर आहे. खूप जण त्याच्यावर वेगवेगळे मेसेज करतात, असं करू नका. तो अपॉइंटमेंट बुकिंगसाठी या तुम्हाला काही रेमेडी माझ्या विकत घ्यायची आहे त्याच्यासाठी नंबर आहे. मी आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करते की प्लीज आधी आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघा, वेगवेगळी माहिती काढा, तरच तुम्हाला सगळं काही माहीत होईल.